समाजाच्या गर्तेत सापडलेल्या कक्कय्या ढोर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाची आग्रही मागणी. 1980च्या दशकानंतर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गुजरात आदी राज्यातील ढोर समाजाचा पारंपरिक चामडी कमावण्याचा व्यवसाय प्लास्टिक व रबरच्या अतिक्रमणामुळे लयाला गेला. त्यामुळे चामडी कमावण्यावरील सर्वच राज्यात ठप्प झाले. त्यांच्या परिणामस्वरूप या राज्यातील कक्कय्या ढोर समाजाची ससे होलपट होऊन समाज दारिद्र्याच्या खाईत लोटला गेला. 1980 पूर्वी अनेक ठिकाणी चामड्यांच्या विविध वस्तू तयार करण्यासाठी लागणारे चामडे तयार करण्याचा उद्योग व्यवसाय जोरात होता. पण याचे कारखाने काला ओघात नागरी वस्तीत आल्याने आणि कच्च्या चामड्याची दुर्गंधी सुटत असल्याने अनेकांनी विरोध केल्याने व प्लास्टिक रबरच्या अतिक्रमणामुळे या व्यवसायाला अवकळा येऊन कक्कय्या ढोर समाज रसातळाला गेला. त्यात महाराष्ट्र राज्य प्रदूषण मंडळाच्या जाचक अटी व नियमांमुळे तर या व्यावसायिकांचे कंबरडेच मोडले. आधीच अल्पशिक्षित पण कष्टाळू असलेल्या या समाजाला अनेक समस्यांनी घेरले. आर्थिक विवंचनेमुळे परिवारातील मुलांच्या शिक्षणाची हेळसांड झाली. अनेक वित्त संस्थांनी वित्तपुरवठा करताना हात आकडता घेतला. त्यातच शासनाने सुद्धा कक्कय्या ढोर समाजाकडे अक्षम्य असं दुर्लक्ष केल्याने समाज 100% चामडी कमावण्याच्या व्यवसायातून बाहेर पडला. परिणामस्वरूप अक्षरशः देशोधडीला लागून उपासमारीने होरपळू लागला. त्यामुळे या समाजाला आपली उन्नती साधण्यासाठी आर्थिक विकास महामंडळ व्हावे असा सूर उमटू लागल्याने मुंबईतील वीरशैव कक्कय्या कल्याण मंडळाने पुढाकार घेत गेल्या 3 वर्षात महाराष्ट्रात सुमारे 20 ते 25 हजार किलोमीटर प्रवास करत ढोर समाजात महाराष्ट्रभर जनजागृती करून समाजासाठी संत कक्कय्या आर्थिक विकास महामंडळाची मागणी पूर्ण करून घेण्यासाठी कंबर कसली. त्याला महाराष्ट्रातील कक्कय्या ढोर समाजाने प्रतिसाद दिल्याने या मागणीला जोरदार समर्थन प्राप्त झाले. आपल्या समाजातील उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगले यांनी बरेच प्रयत्न केले, परंतु शासन दरबारी म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्याच्या पार्श्वभूमीवर समाजात संतप्त भावना निर्माण होऊन असंतोषाची भर पडली. उपासमारीची मगर मिठी पाठ सोडत नाही आणि समाजापुढील समस्या काही कमी होत नाहीत. यासाठी महाराष्ट्र शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व समाज बांधव येत्या 28 जून 2024 रोजी मुंबई येथील आझाद मैदानात एक दिवसाचे धरणे आंदोलन करून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करणार आहेत.
याकरता येत्या 27 जूनच्या सायंकाळी कोल्हापुरातून शेकडो समाज बांधव मुंबईकडे रवाना होतील. यासाठी कोल्हापूर वीरशैव कक्कय्या समाजाने जिल्हाभर जनजागृती करत अनेक समाज बांधवांना आंदोलनस्थळी नेण्याचा चंग बांधला असून या कामी समाजाचे अध्यक्ष शिवाजी पोळ, उपाध्यक्ष गणेश नारायणकर, सेक्रेटरी राहुल सोनवणे, खजानदीस सुदेश वटकर, संचालक सर्वश्री दलित मित्र निरंजन कदम, अनिल पोळ, रमेश सोनवणे, गणपत कदम, बाळासाहेब सोनवणे, सज्जन कदम, बाबुराव वटकर, प्रकाश वटकर, राजेंद्र पोळ, राधा पोळ, रेखा शेरकाणे, राधिका वटकर, हरिदास सोनवणे, माजी उपमहापौर कमलाकर सोनवणे, रवींद्र उर्फ गोपी वटकर, शिवराज भोसले, विजय पोळ, प्रशांत नारायणकर, प्रतीक पोळ, रामदास शिंदे, सौरभ कदम, अक्षय कोकणे, आकाश सोनवणे, दिलीप कदम, अशोक कदम, ज्येष्ठ नागरिक संघाचे धोंडीराम पाटकर वटकर, रावसाहेब शिंदे, विजय सोनवणे, इचलकरंजीचे गणपती शिंदे, विजय जाधव पैलवान, शशिकांत चौधरी, किरण शेरखाने, राजू भास्कर, वंदना जाधव, ध्रुवकुमार जाधव, माणिक जाधव, दीपक जाधव, युवराज कदम, चंद्रकांत कदम, पेठ वडगावचे अभिजित पोळ, निवृत्ती पोळ, विश्वनाथ पोळ, नामदेव पोळ, कागलचे राजू पोळ आदींनी परिश्रम घेतले. तसेच किसन खंदारे, सुधीर पोळ, विजय पोळ, महादेव पोळ, शांतीनाथ कदम, सतीश सोनवणे, अतुल कोकणे, कुमार पोळ, बंडू पोळ, अतुल सोनवणे, अरुण सोनवणे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.